वरिष्ठांच्या मार्गदर्शनानुसार नाशिक शहरात अवैधरित्या शस्त्र बाळगणाऱ्यावर कारवाई करण्याचे आदेश देण्यात आले होते. त्याच अनुषंगाने क्राईम ब्रांच युनिट दोनच्या वरिष्ठ पोलीस निरीक्षक विद्यासागर श्रीमनवार यांच्या पथकाने एकवीस मार्च रोजी पोलीस हवालदार मनोहर शिंदे व महेश खांडवाले यांना मिळालेल्या गोपनीय माहितीनुसार लेखानगर राणीनगरकडे जाणाऱ्या सर्व्हिस रोडवर सुमन पेट्रोल पंप जवळ सापळा रचून किरण बाळासाहेब दिवे, वय वर्ष अठ्ठावीस, राहणार देवपूर, तालुका सिन्नर, हल्ली मुक्काम नाशिक इंद्रनगर याचा ताब्यात घेऊन त्याच्याकडून तीस हजार रुपये पाचशे रुपये किमतीची बनावट पिस्तूल व जिवंत काडतूस विक्रीच्या उद्देशाने घेऊन येत असता त्याला मुद्देमालासह ताब्यात घेऊन त्याच्यावर इंदिरानगर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सदरची कामगिरी क्राईम ब्रँच युनिट दोनच्या भुवनेश्वर पथकाने उत्तमरित्या पार पाडली आहे. सदरची कारवाई नाशिक पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, पोलीस उपायुक्त चंद्रकांत खांडवी, सहाय्यक पोलीस आयुक्त डॉक्टर सीताराम कोल्हे यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे शाखा युनिट दोनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक विद्यासागर सिमनवार यांच्या सूचनेनुसार मनोहर शिंदे, महेश खांडबाले, तेजस मते, विशाल कुवर, समाधान वाजे, स्वप्नील जुंद्रे, चंद्रकांत गवळी, सोमनाथ जाधव, प्रकाश महाजन, सुनील आहेर यांनी ही कामगिरी केली आहे. Lokshastra News साठी बंटी आढाव, नाशिक.